चारा कसा पडलाय मधी?
हे वाऱ्यानं पा पावसानं पडला, पावसानं ना वाढला जास्त.
वाढलं गेलं ते ना. तो म्हणला तेवढा हिरा टाकू नका त्याला,
नाही नाही, खत तर राहणे ते शेणखत वापरेल त्याला.
त्याच्यामुळेच वाढलं ते ना.
हम्म त्याच्यामुळे वाढलं ते.
नाही एवढा कापू का मग हे जनावराला?
हा एवढं आहे ना, हे बरोबर आहे कापायचं आज.
हा
म्हणजे आज तेवढं डोरायचे का काम होऊन जाईल आज.
आज तुम्हाला काय काम आहे
आज मला की नाही काम आहे थोडंसं, बाहेर जायचं.
बाहेर?
हा
रोज कुठं जाता तुम्ही? बाहेरच जाता ना
नाही नाही, गावात जातो आता, बाहेर गावी जायचं.
गावाला?
हा गावाला जायचं.
हा मला वाटलं तर बाहेर जायचं काय.
नाही नाही, बाहेर गावी जायचं.
आणि काय काम तुझं?
तिकडे आहे ना तहसीलला काम.
हा का?
हम्म तू काल येते आता हे डोरं गोरं कोण पाहिजे
काही जायचं मग आपली ती जागा मानावर करून घेतली असते ना.
राम राम सर्जेराव, काय चाललंय?
तुझ्या नावावर करू. काय नाही काय नाही, राम राम. काय
काय लय जोडी आज, लय मूड मध्ये मस्त, काय गप्पा गोष्टी चालल्या तुमच्या.
अहो इकडे काही शेतीचं पावा लागत, ढोरं
तुम्हाला काय बरं दिसणार नाही का?
अहो आता वहिनी तसं नाही,
गुरं.
मग
आता दोघ जण जवळ उभे चाललाय गप्पा गोष्टी,
मग नवरा बायको जा उभा असलं तुम्हाला चांगलं वाटलं पाहिजे ना.
आता प्र
मग आम्हाला कुठे वाईट वाटत आहे,
अहो
तुम्ही म्हणला मूड
उलट
प्र
मध्ये.
आनंदाची गोष्ट आहे ही.
प्रपंचात एक विचारच पाहिजे नवरा बायकोचा,
मग
बरोबर आहे ना.
तर प्रपंच चालवतो.
तुम्ही कधी बाहेर राहते, त्याच्यामुळे आज एका दिवशी एकत्र पाहिल्यामुळे मला आनंद वाटला.
नाही नाही, पण सगळं आमचं काम सगळं चालू राहतं क्लिअर कट आमचं घरात.
मग
असं ना. हा
हा त्याच्यात काय.
अहो यांचं कसं आहे, बा घरी असलं का लय विचार आहे, बाहेर गेला का म्हणते नुसता फिरत राहतो.
हा नाही नाही, मग पण आपलं त्या त्यांना काय माहिती आपल्या घरातलं काय आहे.
असे लोक आहे. हा
हा वहिनी तसं नाही,
हा
मग
आज तुम्हाला एकत्र पाहिल्यामुळं थोडस सस्पेंट वाटलं
अहो
नाही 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 नाही,
मला.
आम्ही एकत्रच आहे कायम.
असं ना.
काय मी एकत्र
मग
हो, तुम्ही राहत्या
आम्ही एकाला एकमेकाला काही
सोडितच नाही.
काम करीत,
गाठ सोडून खाती नाही आम्ही कधी.
भाऊ जात्या बाहेर, त्याच्यामुळे आज तुम्ही
जाते मग आता काम काम जावं लागत.
काम काज राहत
हा तुम्ही आज एकत्र दिसले.
नाही नाही काय नाही.
असं.
काय म्हणतात तुम्ही?
हा बोला काय
त्यांचं काय काम पा.
काय नाही आलं तुला भेटायला, काय दुसरं काय काय नाही, येवा तुला भेटायला म्हणलो काय चाललंय काय नाही.
काय काय काम? बर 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 चाल मग हे एवढं कापून घे कोपरं आणि मग तेवढं खोंड लगेच तोडून तोडून ताडून टाक.
हा मी घेते का. हा बर बर चाल जा मग.
बरं आता तू कुठं जाणार आहे?
हा मी चाललो आता घरी, बाहेर चालू केलं, माझं थोडं काम आहे.
तालुक्याला.
हा मग चालायचं का?
मलाही काही काम नाही, मग येतो तुझ्या बरोबर, मग काय हा काय जाऊ आपण दोघ जण.
हा चल मग, काय गाडीवर काय कोण नाही मला जोडी सर्व जो.
हा हो.
हा चालेल चालेल ठीक आहे चालेल.
गेले वाटते. तर एक माणूस आला गेले घेऊन. तर मला इळा पाहावा लागला नाही, एवढं कापून घेते जनावराला टाकून देते नेऊन. आज एक तर पावसाचं वातावरण आहे, पाऊस येतो काय पण साऱ्याला नुसतं पाणी पाणी होऊन जातं मग. पण आता जाऊ मी ना एकदा घरी जाते, इळा बिळा घेऊन येते. बाई यांच्याकडे चावी गेली का ना? आता घर काय ना उघडायची? माया कस काय डोक्यात नाही गाड्या? ते कुलूप लावून गेलो होतो आपण, यांच्याकडे चावी घ्यावा का काय? माझ्या डोकं असं आहे ना, माया आता इथून पुढे ध्यानात तर राहत नाही काही. जाऊ दे, आता एक काम करते, शिरपत्रालाच फोन कर, बोलून घेते घरी.
हॅलो, हा शिरपतराव कुठे आहे? जवळ शेतात आहे का? बर बर या ना मग इकडं. नाही नाही काही नाही असंच. हा ये नाही ना घरी म्हणून तर फोन केला, नाही तर मग तुम्हाला माहिती त्यांना फोन लावलेला कस तरी होतं. त्याला वाटतं काय गुतेल रात शिरप्याजवळ काय माहिती सारखे फोन लाईत. हा या मग, मी एकटीच आहे घरी. हा चाल ठेवू का? येऊ राहिले ते, ते आले का मग बरोबर काम करून घेते.
लय अर्जंट फोन करा.
हा केला असंच, घरी नव्हतं कोणी, म्हणलं आज बोलू त्यांना.
काय एवढं विषय? हम्म.
आता
आज ते कुठे गेले सध्या कुठे?
ते गेले टेन्शनचं काहीतरी काम होत त्यांचा, ते एक मित्र होता टोपीवाला, दोघ जण गेले.
चालेल बरोबर. हा बरं काय म्हणतो बोल, काय एवढं अर्जंट फोन करत काम?
खरं सांग का, तुम्ही दरवेळेस मला थर्ड देता ना, म्हणून आज बोलिल.
हम्म, हा मी मी तुला लय वेळा फसवला, लय वेळा फसवला.
हा ना लक्षात.
तो नवरा घरी नाही ना, बरोबर तर देणार ना फोन केला
हा हा त्याच्यामुळेच केला मी, म्हटलं आज आहे ना कामच.
त्याच्या बाहेरच
काय फोन लावला का तुमच्या फोनला कधीच रेंज राहत नाही.
नाही केलं रे रे ते मी
काय रेंज कमी, तुम्ही म्हणता म्हणून ते काय इमान मारिता का काय करता काय माहिती.
नाही नाही काय काय म्हणतो नाही घाबरायचं काय काम एवढं?
तुम्ही मला घाबरता काय? आणि मग
हं, तू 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 कुठं फुकट करते?
हा मग तेच ना, मी तुम्हाला फोन असं केला का म्हणजे दरवेळेस लावते मी, पण तुम्ही काय करता टाळाटाळी करताय.
हा? हं,
माझा फोन आला का बाजूला ठेवून देईन, नाही तुम्ही कामात आहे, नाही तुम्ही आज गावात आहे. पण आज कसं तुम्ही म्हणले मी जवळच्या शेतात आहे म्हणून बोलेल.
हं. सर्जराव वगैरे नाही ना म्हणून
हा हा का? तर मग तेवढे
मला जाताना दिसला गाडी होतो.
मग ते जर असते मी तुम्हाला बोलले असतं का?
हा बरोबर आहे.
मला माहित होतं ते गेले म्हणून मी तुम्हाला बोलले.
काय मध्ये बोलू
करशाल का मग?
करीन ना, मला काय करायला.
खरंच मला माहिती आहे तुम्ही, पण मग ते तुम्ही टाळी तर त्याच्यामुळे मी बोलत नाही मग जास्त.
हं.
लक्षात ना
हं, एक नंबर.
खरंच.
हा हा मला तर सर्जरावचे आज यायच्या मी ठोकून मोकळं होईल.
हा म्हणजे तुमची गरज काऊन पडली तुम्हाला माहिती आहे. आता मानावर वयस्कर झाला, म्हातारा झाला, त्याच्यामुळे काहीच होत नाही.
हा माहिती ना मला, मला माहिती ना.
हा त्यांना जर सांगितलं ना ठोकायचं, ते काय करते आज नाही उद्या, उद्या नाही परवा, असंच चालू आहे.
हा, हा.
झाले सहा महिने तास त्याने काही हात लावलाच नाही.
नाही का दुसरा कोण घ्यायचं बघ पडवा.
हा मग तुम्हाला काय बोललं मला माहिती शिरपतराव कोणाचा ठोकितो.
हा बरं मी आहेच ना. बरं बरं टायपास नको चल ती येईन बरं चल.
चालतंय ना बरं चालेल. लयच गडबड आज लगे माय.
जा तू खलपून पटकन दरवाजा.
हा हो पण मग ते चावी नाही ना माझ्याकडं,
मग आता
चावी नाही आहे.
आता हे घर लावेल, हे घर लावेल, ते घर लावेल, मग आता ठोकायचं कुठं का चालते मका?
अहो ते एवढ्या गडबडीत गेले ना. मक्कात मकात नको बाई, मकात कुठं ठोकीता?
हा मग पण मग इकडे सोयीलाच कुठे ठोकायला सांग बरं तू.
नाही नाही घरीच. हे हे काय झालं, गडबडीत चावी गेली त्यांच्या.
आता काय आपल्याला इकडे ठोकते नाही पटांगणामध्ये लोक येते जाते.
मग तुमच्या डुप्लिकेट चावी आहे का?
नाही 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 चावीस नाही माग चावी तिथे नाही तर मग मोड दरवाजा चल.
नाही नाही, दार कुठं मोडत मग माझ्या नवऱ्याला संशय ना, दार जर मोडत तर.
पण मग करते काय मग ठोकायचं कुठून?
अहो ठोकरायचं तर आज आहेच आहे, पण कुठे ठोकावं आता?
शंभर टक्के ठोकून जाणार आज आहे ना तसं रिकामा जाणारच नाही.
शिरपतराव मी लय आशान बोलेल बरं का तुम्हाला.
अरे तू आज पूर्ण करतो ना तो तुला मग वायदे दिले ना पण आज वेळ आलाय ना आज आज मोडतच आहे.
हा मग आज वेळ आला म्हणजे मी तुम्हाला सोडणारच नाही ठोकलं. खरंच ना,
पण मग
बर.
तुम्हाला जमेल ना कुठं पण ठोकायला?
पुढे मासे तिथे ठोकाय तयारी नाही.
तुम्ही रानात म्हणता तर मग इथं काय आहे की नाही?
हा हा
मग मी काय म्हणते, चला मी तुम्हाला जागा दाखवतो, तुम्ही चालतच माय माग मग चला.
कुठं पण पण कुठं पण बरं नाव सांग मला बी.
हो आता इथं तर दार लावले, ते घर लावले, मग बाथरूम मोकळच आहे ना, बाथरूम मध्ये ठोकू आजचे दिवस.
अरे काय तो डोकं राव हा सवसी यायला नको.
आणि मग आजचे दिवस बाथरूम मध्ये ठोकू, कोणाला काय कळणार बाथरूम मध्ये काय करू राहिले म्हणून. हा चला. मला माहिती शिरपतराव माहिती आयडिया पटत येऊन.
टपा टपा उरकून घेऊ.
हा लय- चला मग.
आज तुला खुशच करतो.
हो मला खरंच खुश करा तुम्ही आज. लय दिवसात तुम्ही मला टाळू राहील बरं का शिरपतराव.
जाऊ दे पण जागा लय बरी
हा मग आमचं बाथरूम म्हणजे क्लिअरच आहे.
ये हे टापकायचा ये मध्ये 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 ये मध्ये मध्ये बरं झालं नाही तुला म्हणत होता
हा चल. हा हा. हो किती भारी वाटलं माहिती का तुम्हाला?
का बरं? बरं मी काय म्हणतो लगेच काय सुरू
काय? हो लगेच म्हणजे कोणी यायच्या आधी आवरलं पाहिजे आपलं.
आवाज काढू नको लय बरं का मोठे ना.
आता आवाज तर येईनच ना, मला माहिती तुम्ही कसे, तुम्ही कसे मला माहिती ना.
हम्म आता तर आता मी कसं ठोकत होतो पाय आणि मला मा हळूहळू नाही जमत.
पण तुम्ही हळूहळू ठोका. अहो तुमचे तुम्ही लय दान करत जोरात, मग ते पडायचं ना.
मी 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 असं दान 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 टोकतो एकदम.
एवढं नाही ना, मी काय आता कम आवाज जाईन कोणाला.
हम्म ते ते ठेकेला ठोका गेलतो ना एकदम ठेकेना पार तोंडामध्ये बोट घालतो होतो.
हा एवढं
हा ती म्हणे जाऊन दे शिरपतराव सारखा ठोकणार कोणी पाहिलं नाही आजपर्यंत.
त्याच्यामुळे तर तुम्हाला बोललं ना मग.
मग का बरं तू तुझ्या नवऱ्याच्या हातात येत नाही का तू?
अहो ते आता म्हातार झालं, त्याच्या अंगावरून वारं गेलं.
ते हातातून गाडी गळत असं.
हा हातात धरताच नाही येत, नाही येत.
ये ये पाय बरं किती मोठे मोबाईल हा केवढं पाहिलं हा हातात मावत का पाय बरं?
हा अहो काय बापरे. हा नाही नाही लयच भारी पण.
हा हा
हा हा ठोका ना मग आता. आता का नुसतं बोलायचं का मग कधी?
जा काय चालू ना भागू नको ना तू जा काय चालू ना.
पत्रा आवरा ना, आवरा ना आता. शिरपतराव आवरा ना.
हा या काय चालू आहे ना आता
अहो घ्या ना ठोकून, कोणी येईल ना.
या काय चालू आहे ना काम चालू आहे ना जरा दम धर ना का तू.
पण इतका टाइम जर लावला तर कोणी येईल.
अरे मी दोन तीन बारे ठोकून देतो तुला काय एवढी काळजी करते तू?
मध्ये आवरा ना.
या काय लुटतोय ना बस का आजू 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 काय चालू आलं का निघालं का बाहेर?
कधी? हा बाई ग बस बाजूला बाजूला पा ना.
अरे बाहेर निघाला का नाही अजून?
हो आता बस ना.
मी काय तो मला वेळ भेटत नाही, तेवढं कसं काढून घेतो आज.
मग झालं का?
थांब ना, तुला आज तुला खुशच करतो आज, तू घाबरू नको.
अहो माझ्या नवऱ्याला जमत नाही म्हणून मी तुमच्याकडून ठोकून घेऊ राहिले.
अगं ये बाय, इकडे आहे का ठोकलं का नाही बाय?
अहो, थोडं सरकून ठोकायचं होतं अलीकडून.
अरे मस्त खाली सरकू सरकू ठोकले ना आता, मावर हात पुराणा ना.
आम्हा हात पुरून नाही घ्यायला घ्यायला हात पुरून.
ते वरच वाढता वाढता हात पुराणा मला त्याचं पाय बरं किती उंच आहे ती, बरं ते हातातही बसा ना.
हा ना, म्हाताऱ्याचा तर हातच पुरत नव्हता म्हाताऱ्याचा, म्हणून तुम्हाला बोलले ठोकायला.
हा ते म्हाताराचं घेऊन बरं मी काय होतो वहिनी, कसं काय झालं ठोकायचं
हा अजून एखादं बाहेर द्या ठोकून, एक बाहेर द्या ठोकून, म्हणजे कसं काही टांगीत माणूस बकेट पकड.
काय? लोक पाहते बाहेर ठोकलो,
अहो आपण काय ठोकतो आपल्याला माहिती ना.
लोक लोकांनी पाहिलं, लोक काय लगेच
हा या पण हे आहे, पण हे लय वर आहे, हातच पुरत नाही.
घुसला का नाही का मी गाड एक नंबर आहे बा.
हा पहा बरं, आता काही आला माणूस टांगेत मग मग मध्ये जात.
हा हा बरं झालं का वहिनी खुश?
हो अहो तुमच्याच भरोश्यावर आहे मी.
बरं जाऊ दे, तो नवरा ठोकून बारीक का मी बारीक?
तुम्ही लय बाहेर ठोकीता, मग त्यांच्याच भरोश्यावर असतं ना, हे बी नसतं झालं.
हा अगं त्याचं बारीक आहे हत्यार,
म्हणजे अहो हातात हातातच नाही घेत का ठोकायचे?
हे पाय मा किती लांब आहे बरं,
अहो हे मग असं लागत ना, मग आमच्याकडे नाही असं.
मजबूत हात.
बाथरूमचं केलं तुम्ही केलं, आता एक दिवस घरी आले का मानावर नाही ना घरी चाव्या नाही, ते आले घरी, तुम्ही एक दिवस या.
बरं जाऊन दे वहिनी, मा ठोकून आवडला का तुला?
अहो मला लय आवडलं, पण तेवढं घरातलं ठोकून द्या.
<laughs> खुश झाली ना ठोकता ठोकता?
हा हा हो.
तुला असं तुझी ठोकायचं आवड, मला लय आनंद झाला.
अहो मी पाहिलं तर पाहिलं असं ठोकता बघा, मला हे ठोकायचं, तुम्ही काय म्हणे मक्का ठोकू का
तो नवरा नाही का म्हणते मोटरची पेटी ठोकायची.
सांगितलं होतं का?
हा
अरे देवा, मी म्हणले मक्कात का?
मग ते तेच म्हणलं, मग मका ठोकते का बाथरूम मध्ये ठोकते असं?
हा असं झालं. अहो, मला वाटलं तुम्ही असं काय म्हणाले मक्कात चला ठोकायला.
नाही, इकडे एवढी भारी जागा असं मका काय करते.
हा हा हा.
आता उद्या परत येतो, तो नवरा नसला का मग घरात ना येळभर ठोकू आपण.
अहो मी माहिती का ते कपडे टांगायचे तीन स्टँड स्टँड नाही राहत का, ते आणून ठेवेल, मला तेवढं ठोकून द्या.
नाही सगळं ठोकून दे ना, मागून ठोकतो पूर्ण ठोकतो, म्हणजे मग तुला पत अडचण येणार नाही.
हा चालेल चालेल. हं. तुम्हाला लागलं ना पन्नास एक रुपये देऊन टाकेन मी त्यांच्या.
मग ठोकायचे ना, नाही पन्नास मध्ये भागणार नाही.
हा मग
हा बाई, तुला जर एवढं ठोकायचं जर म्हणलं तर कमसे कम तुला पाचशे रुपये द्यायला लागतील.
तीन तीन ठोकायचे का?
मग नाही नाही येळभर ठोकायला
तीन बरं चालेल, पाचशे रुपये देईन मग.
मी येळभर ठोकेन,
देईन मी त्यांच्याकडून घेऊन पाचशे रुपये देऊन टाकेन.
पण तो सर्जरा नको घरी.
हा ते तुमचं हत्यार घेऊन या पण मग हा. आमच्याकडे नाही तसं.
मा तर माझ्या संगत राहतो, मी हातर कधी विसरत नाही.
बर बर
हातर जर विसरला एखाद्या मला अडचण आली मग काय हाता का मी चालू चालू मग हात सगळं होतं, मग म्हणून तुला ठोकता आलं.
हा हा बर बर
हातर नसतं काय ना ठोकला असतं, हाताने ठोकी का?
खरंय खरंय. हो
हात तर बरं, हातर कसं काय आपलं आवडलं ना हातर?
लय भारी. मग एकच नंबर आहे हो.
<laughs> हातर बाय हातर ते या हातर लय बायको.
हा ना चला, चहा चहा पाणी करते.
हा ठीक आहे. हो चालेल.